Jodhpur street, Mysore street, Hyderabad street आणि मेजर दलपत सिंग रोड ही सगळी रस्त्यांची नावं कुठल्या भारतातल्या एखाद्या शहरातली नाहीत, तर ती आहेत इस्रायलमधल्या haifa या शहरातली. तेच haifa ज्यावर सध्या इराणनं रोजच्या रोज मिसाईलचे नवे नवे अटॅक्स चालू केलेले आहेत. मागच्या काही दिवसामध्ये या haifa शहरामध्ये 20 पेक्षा जास्त लोक जखमी झालेले आहेत, तर एका स्त्रीचा मृत्यू देखील झालेला आहे. याच haifa शहराचं भारताशी अगदी एक जुनं नातं आहे, त्यामुळेच या शहरानं अजून देखील जवळजवळ 100 वर्षांनी सुद्धा भारताची ओळख आपल्या हृदयामध्ये कायम जपून ठेवलेली आहे. या शहराबरोबर अगदी नवं देखील भारताचं एक नातं आहे, ते देखील मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेनच. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया इस्रायलमधल्या haifa या शहराचं आणि भारताचं आणि अगदी महाराष्ट्राचं सुद्धा काय नातं आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. ब्रिटिशांचं भारतावर राज्य असताना भारतातून पहिल्या महायुद्धाच्या काळात, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात मोठ्या प्रमाणावर सैन्याची भरती ब्रिटिश सरकार करत असे. यामध्ये जास्तीत जास्त लोकांची भरती ही ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेल्या संस्थानांमधून केली जात असे, कारण संस्थानात त्या मानाने जास्त लोक सैन्यात जायला तयार असत. महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या संस्थानातले देखील अनेक सैनिक पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात लढल्याचा उल्लेख असलेली एक स्मृतिशिळा कोल्हापूरच्या महावीर गार्डनमध्ये आहे. तुम्ही जर तिथं कधी गेलात तर ती जरूर बघा. तसंच प्रत्येक संस्थानाची वेगवेगळी सैन्य पथकं ब्रिटिशांच्या सैन्यात होती. जेव्हा पहिलं महायुद्ध सुरू होतं त्यावेळी ऑटोमन एम्पायर हे जर्मनीच्या बाजूने युद्धात उतरलं होतं, त्यामुळे ब्रिटन आणि फ्रान्स ऑटोमन एम्पायरच्या विरुद्ध लढत होते. अर्थात इथं ब्रिटनची भारतावर सत्ता असल्यामुळं ब्रिटनच्या बाजूनं भारत या युद्धात उतरला होता. भारतीय सैन्याला ब्रिटिश भारतीय सैन्य असंच म्हटलं जायचं. भारताचं सैन्य आफ्रिकेमध्ये, युरोपमध्ये, मध्य पूर्वेतल्या काही इतर देशांमध्ये 1914 ते 1918 या पहिल्या महायुद्धाच्या काळात लढत होतं. आता ज्या ठिकाणी इस्रायल आहे त्या ठिकाणी पूर्वी पॅलेस्टाईन नावाचा देश होता, तो ऑटोमन एम्पायरचा भाग होता. तो भाग ब्रिटिशांनी मोठ्या प्रमाणावर जिंकला होता. आता ब्रिटिशांना भूमध्य समुद्रापर्यंत पोहोचायचं होतं आणि त्यासाठी भूमध्य समुद्राचा ॲक्सेस मिळावा म्हणून ब्रिटिशांना haifa हे शहर देखील हवं होतं, कारण त्यामुळे त्यांना सैन्याची ने आण करणे किंवा इतर मदत लागली तर ती आणता येणं अशा अनेक गोष्टी सोप्या होणार होत्या. या ठिकाणी ऑटोमन साम्राज्याचं सैन्य याशिवाय जर्मन मशीन गन्स असलेलं सैन्य देखील तैनात होतं. कार्मेल टेकड्यांच्या पश्चिमेला हे संपूर्ण शहर आज देखील पसरलेलं आहे. ब्रिटिश अधिकारी एडमंड एलनबी यांच्या नेतृत्वाखाली भारतातल्या 3 बटालियन्स होत्या. त्यापैकी पहिली होती जोधपूर लान्सर्स, दुसरी होती मैसूर लान्सर्स आणि तिसरी होती हैदराबाद लान्सर्स. लान्सर म्हणजे एक प्रकारचं भाला घेऊन युद्ध करणारं घोडदळ असतं. यातल्या हैदराबाद लान्सर्समध्ये मराठी लोक देखील असणार आहेत, कारण महाराष्ट्रातला अख्खा मराठवाडा हा पूर्वी हैदराबादच्या संस्थानाचा भाग होता.
पण सध्या आपल्याकडं या सैनिकांची नावं उपलब्ध नाहीत. भारताच्या या तीन पथकांच्या पैकी जोधपूर आणि मैसूर लान्सर्स यांनी haifa शहरावर अटॅक केला, तर या दोन्ही सैन्यांच्या डाव्या बाजूनं डिफेन्स पोझिशन सांभाळायचं काम हैदराबाद लान्सर्सनं केलं. भारतीय सैन्यानं इतका जबरदस्त हल्ला या समोरच्या माउंट कार्मेलवर लपलेल्या जर्मन आणि ऑटोमन सैन्यावर केला की त्यांनी मशीनगनने केलेल्या गोळीबाराची फिकीर देखील भारतीय सैन्याने केली नाही आणि त्यामुळे जवळजवळ 47 भारतीय जवान या हल्ल्यात शहीद झाले. पण माउंट कार्मेलवर असलेल्या जर्मन सैन्याला त्यांनी तिथून पळवून लावलं आणि इथून पळून जाणाऱ्या जर्मन आणि ऑटोमन सैन्याला हैदराबाद लान्सरच्या तुकडीनं डाव्या बाजूनं जाऊन पकडून ठेवलं. पहिला त्यांना घेरलं आणि नंतर त्यांना ताब्यात घेतलं. अखेर या haifaच्या लढाईत भारतीय सैन्याचा विजय झाला. या संपूर्ण सैन्याचं नेतृत्व करणारे मेजर दलपत सिंग हे या लढाईत जर्मन सैनिकाकडून झालेल्या फायरिंगमध्ये शहीद झाले. ते जोधपूर लान्सर्सचे प्रमुख होते. फक्त 400 भारतीय जवानांनी 1350 शत्रू सैन्याला कैद केलं आणि त्यांना युद्ध कैदी म्हणून ताब्यात घेतलं. त्यानंतर haifaचं बंदर भारतीय सैन्याच्या हाती आलं. याशिवाय जर्मन दारुगोळा, जर्मन बंदुका आणि इतर शस्त्रास्त्र देखील भारतीय सैन्याच्या ताब्यात आली. haifa हे शहर ब्रिटनच्या ताब्यात आलं, त्यामुळं ब्रिटनला भूमध्य समुद्राचा ॲक्सेस मिळाला आणि उरलेलं युद्ध ब्रिटिशांच्या दृष्टीनं सोपं झालं. त्यामुळे पुढच्या 2च महिन्यात पहिलं महायुद्ध नोव्हेंबर 1918 मध्ये संपलं. या युद्धाचं आणखी एक वैशिष्ट्य असं की जगाच्या युद्धाच्या इतिहासातलं हे शेवटचं यशस्वी घोडदळानं केलेलं ऑपरेशन होतं असं मानलं जातं. कारण हे युद्ध यशस्वीरित्या जिंकल्यानंतर पहिलं महायुद्ध 2च महिन्यात संपलं आणि पुढं आधुनिक मिलिटरीमध्ये घोडदळाचा उपयोग कमी कमी होत गेला आणि पुढच्या 20 वर्षात जवळजवळ तो संपलाच. त्यामुळं घोडदळानं केलेलं यशस्वी असं शेवटचं ऑपरेशन म्हणून haifaच्या या लढाईकडे बघितलं जातं, जिथं भारतीय सैन्यानं आपला पराक्रम गाजवला. जगभरातल्या ज्यू लोकांच्यासाठी भूमी मिळवून देण्याचं वचन ब्रिटिशांनी या काळात दिलेलं होतं. त्यामुळं पुढं भविष्यात जेव्हा याच भूमीवरती इस्रायल हा देश निर्माण झाला त्यावेळी इस्रायलनं इथं लढलेल्या भारतीय जवानांच्या स्मरणार्थ मेजर दलपत सिंह रोड असं नाव एका रस्त्याला दिलं. याशिवाय ज्या 3 भारतीय तुकड्या या ठिकाणी लढल्या होत्या त्यांच्या नावानं हैदराबाद स्ट्रीट, जोधपूर स्ट्रीट आणि मैसूर स्ट्रीट अशी नावं देखील haifaमधल्याच रस्त्यांना दिली गेली. या शहरांमध्ये जे 47 लोक मारले गेले त्यांच्या स्मरणार्थ एक मिलिटरी ग्रेवयार्ड देखील या शहरात आहे. म्हणजे या सगळ्या सैन्याची एक कबर देखील आहे. 2017मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा इस्रायलला पहिल्यांदा गेले तेव्हा त्यांनी इस्रायलच्या haifa या शहराला भेट दिली. तिथल्या भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ बांधलेल्या या स्मृतिस्थानाला देखील त्यांनी भेट दिली होती. मी म्हटलं होतं की याशिवाय देखील भारताचं haifaबरोबर एक नातं आहे आणि ते अगदी मागच्या काही वर्षातलं आहे. ते म्हणजे जानेवारी 2023मध्ये भारतातील एक उद्योजक गौतम अदानी यांच्या अदानी पोर्ट्स या कंपनीनं haifa हे बंदर 35 वर्षांसाठी चालवण्यासाठी घेतलं. सध्या हे बंदर अदानी पोर्ट्स याच कंपनीकडे आहे. त्यामुळे इथं होणारे हल्ले देखील भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत.
हैदराबाद लान्सर्सच्या वतीनं या haifa या शहरात कोण लढलं किंवा कोण कोण मराठी माणसं या युद्धात सामील होती याच्याबद्दलची माहिती उपलब्ध नाही. पण ज्या 47 लोकांचा या युद्धात मृत्यू झाला त्यांची माहिती उपलब्ध आहे आणि त्या 47 लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर लोक हे जोधपूर लान्सर्स या तुकडीतलेच होते, कारण हल्ला करणाऱ्या तुकडीमध्ये जोधपूर लान्सर्स सर्वात आघाडीवर होते. त्यामुळं जर्मन मशीन गन्सनी ज्या लोकांचा मृत्यू झाला त्यामध्ये जोधपूर लान्सर्सचेच लोक जास्त होते. शहीद झालेल्या लोकांची नावं उपलब्ध आहेत, पण लढलेल्या सर्व लोकांची नावं उपलब्ध नाहीत. जर तुमच्यापैकी कुणाचे आजोबा, पंजोबा किंवा त्याच्याही अगोदरच्या पिढीतले कोणी पहिल्या महायुद्धात विशेषतः haifaमध्ये लढलेले असतील तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आपल्याला देखील एक महत्त्वाची माहिती त्यातून मिळेल. जर haifaची लढाई नसेल तरी देखील इतर लढाईत देखील ब्रिटिशांच्या बाजूने पहिल्या किंवा दुसऱ्या महायुद्धात कुणी लढलं असेल तरी देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ती माहिती ऐकून आम्हाला आनंद होईल. तुमच्या कमेंट्स आम्ही वरती पिन करू. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.